ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय तीन आणि भाग पाचवा. सर्व स्वामीभक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. गेल्या भागामध्ये आपण कर्म करणं कसं अनिवार्य आहे आणि मग ज्ञानी लोक देखील कर्म का करतात असा हा विषय होता. आणि आता जर ज्ञानी देखील कर्म करत आहेत तर आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाने कर्म करायलाच पाहिजेत असा यातून अर्थ निघतो. पण कर्म करत असताना त्याचा कर्मयोग कसा साधावा आणि कर्मयोगातून बुद्धियोग, बुद्धियोगातून ज्ञानावस्था असा सर्व प्रवासाची सुरुवात या कर्मयोगापासून होत आहे. आणि त्या कर्मयोगाचं सुंदर असं वर्णन आता इथं आलेलं आहे की जे आपल्याला कर्मयोग कसा आचरण करावा हे आपल्याला शिकवत आहे. तर असा हा पाचवा भाग अभंग क्रमांक तीनशे अकरा ते तीनशे ऐंशी असा आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने आपण तीन विषयामध्ये ही अभंग आपण विभागली आहेत. पहिला विषय आहे कर्मयोगाची शिकवण.
आणि हा सर्व विषय आलेला आहे अभंग क्रमांक तीनशे अकरा ते तीनशे अडतीस पर्यंत. आता यापैकी तीनशे अकरा ते तीनशे बावीस यामध्ये कर्म कशी करावीत, ती उचित असावीत आणि त्याचं आचरण करून ते भगवत चरणी समर्पित असावी असा कर्मयोग आचरण करायचा आहे. आणि या विषयातल्या दोन मूळ ज्ञानेश्वरीतल्या ओव्या स्वामीजींनी ज्ञानेश्वरी नित्यपाठात घेतलेल्या आहेत. ज्ञानेश्वरी नित्यपाठ ओवी क्रमांक सव्वीस आणि सत्तावीस. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था, ऐसा अभिमान झने चित्तारी गोदेसी. तुवा शरीर पराणो हावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. आणि अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने कर्मयोगाचं आचरण कसं करावं हे ह्याच्यात सांगितलेलं आहे. मुळात जी काही कर्म घडत आहेत ही कर्म शरीर आणि इंद्रियांकडून घडत आहेत आणि शरीर हे प्रकृतीचं झालेलं आहे, पंचमहाभूतापासून झालेलं आहे. त्यामुळं तू तर ज्ञानी आत्मस्वरूप आहेस, म्हणून देहाकडून घडणारी जी उचित कर्म आहे त्या कर्मापासून तू अलिप्तपणे राहायला शिकलं पाहिजे. तुवा शरीर पराणो हावे, तू शरीर इंद्रिय नाहीच आहे. कामना जात सांडावे आणि मग सर्व कामना आहे त्या सांडायच्या आहे, सोडून द्यायच्या आहे.
आणि मग देह इंद्रियांचे जे भोग आहेत ते भोगायचं आहे. पण हे भोगत असताना सव्वीसाव्या ओवीत जे सांगितलेलं आहे की आपली भावना असते हे कर्म मी केलं, त्याचा मी करता आहे आणि म्हणून ह्याचं सगळ्या आचरण माझ्यामुळं घडतं आहे, असा अभिमान मनामध्ये निर्माण होतो. आणि जर ते कर्म मी केलं आहे तर त्याचं भोग पण तूच भोगायचा आहे. माझी ज्ञानस्थिती सोडून जर मी कर्म अवस्थेत आलो तर त्या कर्म मी केले ही भावना केली तर त्या कर्माचं फळ हे तूच भोगायचं आहे. आणि कर्मयोग जर साधायचा असेल तर ह्या फलापासून अलिप्त राहायचं आहे. कर्मच मी केलं नाही अशा भावाने जर कर्म घडली तर मग त्याचं फळ लागायचं कारण नाही, चित्तामध्ये क्षोभ व्हायचं कारण नाही आणि मग हे चित्त चैतन्यामध्ये सहज विलीन होतं. असा हा कर्मयोग आहे. आणि भगवंतानी हे इतकं स्पष्टपणे सांगितलेलं असलं देख तरी देखील भगवंताचं हे मत आपण अव्हेरून ते कर्म मी केलं आणि त्याचं फल मलाच मिळालं पाहिजे ह्या भावनेने आपण जीवन जगत राहतो. आणि म्हणून अभंग क्रमांक तीनशे तेवीस ते तीनशे सव्वीस याच्यामध्ये भगवंताचं जे मत आहे तेच मान्य करून जे जीवन जगतात त्यांचा कसा लाभ होतो. आणि तीनशे सत्तावीस ते तीनशे अडोतीस या अभंगामध्ये भगवंताचं हे मत जर न मान्य करता आपण जर ह्या जगतामध्ये जे वेदामध्ये यज्ञयागादी कर्माचं जे स्वर्गादी प्राप्ती सुखप्राप्ती असं अतिशयोक्तीचं जे वर्णन आहे त्या वर्णनाला भुलून जर विषयांच्या नादी लागला तर अभंग क्रमांक तीनशे एकतीसमध्ये त्याची स्थिती सांगितलेली आहे. अज्ञानाच्या पंकी बुडोनी ते वाया गेले धनंजया निस्संदेह. ते पूर्ण अज्ञानाच्या चिखलामध्ये बुडून जातात आणि त्यांचं जीवन वाया जातं आणि त्याच्यासाठी मग अनेक दृष्टांत पुढे दिलेले आहेत.
थोडक्यात इथं साधकाला सावध केलेलं आहे आणि आपला जो मार्ग आहे ह्या आपल्या मार्गावरतीच आपण दृढ राहायला पाहिजे, ही शिकवण साधकाने इथून घेतली पाहिजे. आता विषय क्रमांक जो दोन आहे ह्या भागातला, तो अभंग क्रमांक तीनशे एकोणचाळीस ते तीनशे त्रेसष्ट यामध्ये आलेला आहे. आणि प्रामुख्याने जो हा विषय आहे की सामान्य जीवाला आपल्यासारख्या विषय सेवनाची सहज आवड असते. इंद्रियांना विषय नाही मिळाला की ती इंद्रिय अस्वस्थ होतात आणि मग असं होतं आपल्याकडून, मग ठीक आहे इंद्रिय म्हणतायत ना, तर काय एक वेळ आपण तो विषय सेवन करून पाहूया काय होतं आहे त्यांनी. आणि म्हणून अभंग क्रमांक तीनशे एकोणचाळीसमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की म्हणून ज्ञात्याने करू नये पाही लाड कौतुकेही इंद्रियांचे, कौतुकाने सुद्धा इंद्रियांचे लाड करू नयेत, कारण ही इंद्रिय इतकी बलवान आहेत की एकदा त्यांना विषय दाखवला की त्या ठिकाणी तो सुखावतो. आणि म्हणून इंद्रियांना कौतुकाने देखील विषय नको. आणि मग जर असं घडलं तर काय होतं, तर मग इंद्रियांना त्या विषय सेवनाची आवड लागली की अध्यात्म साधना दूर राहते. म्हणजे या विषयाचं जर सारांश काढायचं झालं तर इंद्रिया सवडी लपो नको हा बोध आपण ह्याच्यातनं घ्यायला हरकत नाही. आणि पुढं या भागातला विषय क्रमांक तीन जो आहे तो तीनशे चौसष्ट ते तीनशे ऐंशी या अभंगात आलेला आहे. आणि यामध्ये स्वधर्म कसा श्रेष्ठ आहे आणि परधर्म कसा त्याज्य आहे याचं वर्णन आलेलं आहे.
पण हा विषय खूप चिंतनीय आहे, तसं इतकं सोपं सहजासहजी समजेल असा नाही. पण थोडक्यामध्ये सर्वांगीण विचार करण्याऐवजी आपण एक साधक आहोत आणि साधकाचा स्वधर्म काय ह्या अंगाने जर विचार केला तर असं म्हटलं जातं, सर्व धर्मा माझी धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. साधकाने स्वस्वरूपानुसंधानात राहणे हा त्याचा स्वधर्म आहे. विषयांच्या नादी लागणं हा परधर्म झाला. मी आत्मस्वरूप आहे हा भाव हा स्वधर्म झाला आणि मी देह इंद्रिय मन बुद्धी आहे हा परधर्म झाला. म्हणून स्वधर्मात आचरण असावं, परधर्म हा भयावह आहे. आणि हे समजून सांगण्यासाठी अनेक दृष्टांत दिलेले आहेत. त्यापैकी अभंग क्रमांक तीनशे अडुसष्ट, तीनशे एकोणसत्तर यामध्ये दोन दृष्टांत आलेले आहेत. आणिकांची घरे देखोनी सुंदर, आपुले तनार मोडावे का? आपुली अर्धांगी कुरूप जाहली, तरी तीच भली भोग्य जैसी. तसं स्वधर्म हा तैसा असो अवघड, आणि वाटो जड आचराया, तरी आचरावा तोची हे उचित, स्वधर्मेची हित परलोकी. आपण आत्मानुसंधानात राहावं हे राहणं अवघड असलं तरी तोच आपला स्वधर्म आहे. विषयांच्या ठिकाणी भुलवणारं सुख हे परधर्म आहे. जसं सु दुसऱ्याचं सुंदर घर राजवाडा बघून आपली झोपडी कोणी मोडून टाकत नाही, पण झोपडीतलं सुख काय आहे हे कळल्याशिवाय राजवाड्यातलं दुःख कळत नाही. असा हा सर्व सुंदर असा कर्मयोगाचा विषय आहे आणि हा आपण स्वामीचरणी समर्पित करूया. हरि ओम.
ओम राम कृष्ण हरी. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. आपला स्वामी सेवक. हरि ओम.